सर्वांना नमस्कार, मी अमोल. आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न साली भाषावार प्रांतरचना जी झाली त्यानुसार म्हैसूर जे प्रांत आहे त्याची स्थापना झाली, ज्याचं नाव पुढे जाऊन एकोणीसशे त्र्याहत्तर साली कर्नाटक झालं, कर्नाटका झालं. आज तुम्ही बघा, मी बँगलोरमध्ये बँगलोरमध्ये आहे. मी बँगलोरमधील जे वातावरण आहे आजच्या राज्योत्सवानिमित्त, राज्योत्सव आहे आज, त्यानिमित्त बघा छोटा एक रिक्षा चालक आहे. त्या रिक्षा चालकाच्या मनातलं जे आपल्या राज्याबद्दलचं प्रेम आहे, इथून जी सुरुवात होते ती मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत. या बघा, रिक्षा आहे त्या, तुम्ही बघू शकता यांचं राज्याबद्दलचं जे प्रेम आहे, आपल्या भाषेबद्दलचं प्रेम आहे, आपल्या संस्कृतीबद्दलचं प्रेम आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ते म्हणजे प्रत्येक राज्यामधला जर जो कॉमन माणूस आहे, जो सामान्य माणूस आहे, त्याला जर आपल्या संस्कृतीविषयी, त्याला जर आपल्या भाषेविषयी, त्याला जर आपल्या राज्याविषयी एवढं प्रेम असेल, मला असं वाटतं प्रत्येक राज्याची प्रगती ही त्याच्या संस्कृतीतून, ही त्याच्या भाषेतून आणि त्याच्या ज्ञानातून होत असते. आणि हेच जर मला असं वाटतं, ही जर गोष्ट मी आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल जर आपण याबद्दल जर मी तुलना केली तर मला असं वाटतं की फक्त एक दिवस आपल्या भाषेबद्दलचं प्रेम दाखवून चालणार नाही. फक्त एकाच दिवशी आपण यायचं आणि आपल्या भाषेबद्दल प्रेम निर्माण करायचं, सीमा भागाबद्दल बोलायचं, बेळगावबद्दल बोलायचं, कारवार, निपाणी, डांग, कारवार, इतर जो सीमा भागातील प्रदेश याविषयी बोलायचं. मला असं वाटतं नक्कीच आपल्याला अधिकार आहे, पण आपल्या मनातील जे राज्यप्रेम आहे, आपल्या मनातील जे भाषाप्रेम आहे, आपल्या मनातील जे संस्कृती प्रेम आहे, त्याच्यावरती एवढं प्रेम असावं की आपल्या स्वतःचं अस्तित्व विसरून सुद्धा माणसं आपल्या संस्कृतीवर प्रेम करतात. या तुम्हाला आणखी काही गोष्टी दाखवतो.
കോടി ജന്മങ്ങളായി നിന്നെ കാത്തു നിൽക്കുന്നു ഞാൻ. എന്റെ രാധേ നീ വരൂ, താനേ പൂക്കും വനമലരായി.
लहान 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 मुलं सुद्धा जे म्हणजे आपण जशी भारत माता म्हणतो तशी कर्नाटक माता सुद्धा एक प्रतिकृती आहे.
കോടി ജന്മങ്ങളായി നിന്നെ കാത്തു നിൽക്കുന്നു ഞാൻ.
लहान लहान शाळेतली मुलं सुद्धा इथून पाया पडतात, देवाच्या पाया पडतात, आपल्या राज्याप्रती प्रेम व्यक्त करतात.
മാർഗഴിയേ മല്ലികയേ മന്ദാര പൂങ്കുരുവിയേ,
हे आपल्याकडे कधी होतात तर हे फक्त एका दिवशी नाही, हे आयुष्यभर आपल्या मनात बिंबवून चालावं लागेल, तरच जाऊन कुठेतरी आपण आपल्या संस्कृतीवर, आपल्या भाषेवर, आपल्या राज्यावर, आपल्या मनावर विजय मिळवू शकतो.
മാർഗഴിയേ മല്ലികയേ മന്ദാര പൂങ്കുരുവിയേ, മഞ്ഞളും പൂശിവാ വന്നിതാ നിന്റെ മച്ചാൻ, വില്ല് വെച്ചൊരു വണ്ടിക്ക് സ്വന്തക്കാരൻ താൻ.
आणखी काय दाख
മഞ്ഞളും പൂശിവാ വന്നിതാ നിന്റെ മച്ചാൻ, വില്ല് വെച്ചൊരു വണ്ടിക്ക് സ്വന്തക്കാരൻ താൻ.
छान वाटलं मला हे सगळं बघून. मला असं वाटतं याची सुरुवात अत्यंत आनंदपणे आपल्याकडे सुद्धा होणं गरजेचं आहे आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपला लढा हा असाच चालू राहणार आहे. आणखी पासष्ट काय, आणखी सत्तर वर्ष जातील, आणखी दोनशे वर्ष जातील, पण आपला लढा हा असाच सुरू राहील. जर लढा जिंकायचा असेल तर आपल्या मनामध्ये, आपल्या लहान पिढीमध्ये, आपल्या सर्वांमध्ये हे बिंबवणं गरजेचं आहे की आपली भाषा काय, आपली संस्कृती काय आणि आपलं राज्य काय. धन्यवाद.